नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. Malegaon तालुक्यातील दहिवाळ या गावी येथील ग्रामसेवक यांनी साधी सहीसाठी गावातील भास्कर बावा यांना माराव्या लागल्या दहा चकरा, तरीही भेटत नाही सही. याविषयी आमच्या प्रतिनिधीने जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता याबाबत सविस्तर माहिती समोर आली की बांधकाम कामगार योजना अंतर्गत मध्ये भास्कर बावा त्यांचे फॉर्म हे नूतनीकरण करावयाचे असल्याने त्यांनी ग्रामसेवक यांना सांगितले, पण अनेक चकरा मारून व स्वतः पंचायतमध्ये सदस्य असून देखील न्याय मिळत नसल्याने नाविलाजाने त्यांनी पंचायत समितीचे अधिकारी बी डी ओकडे तक्रार करावी लागली. वरील आरोप हे तक्रारदार भास्कर बावा या दहिवाळ यांनी केले आहे.
भास्कर नथुगीर बावा. मी बांधकाम कामगार, इमारती बांधकाम कारागीर म्हणून मी माझे नूतनीकरण तेवीस सात दोन हजार एकोणीसमध्ये मला फॉर्म भरायला लावला. मी फॉर्म भरला, त्याप्रमाणे माझे चार वर्ष पूर्ण झालेले. त्याच्यानंतर मला आत्ता रिटायरमेंट म्हणून मला त्यांनी नवीन फॉर्म भरायला लावलेला आहे. तो फॉर्म भरला मी एकोणतीस तारखेला.
कसला फॉर्म आहे?
तो आपला रिट रिटायरमेंट म्हणून मला फॉर्म म्हणजे रेणू करा करता रेणू करायचं आहे, रेणू म्हणून मला फॉर्म भरायला सांगितलं. रेणू रेणू बांधकाम रेणू माझं बांधकाम या वर्षाचे रेणू राहिले, चार वर्ष पूर्ण झाले, पाच वर्ष ते राहिलेलं.
कसला रिन्युअल करायचं?
हा रेणू कराकरता मॅडम ग्रामसेवक मॅडम माझ्याकडे वडगे मॅडम, त्या वडगे मॅडमने मला उडा उडा करून चार पाच फसवलं. माझी फसवणूक करताय, मला सही देत नाही. त्याच्यामुळे त्याच्यावर मी त्यांच्यावर मी बी डी ओकडे जाऊन एक अर्ज दिलेला आहे, अशी अशी माहिती दिली, सदरचे मला न्याय मिळावा. बांधकाम इमारतीचं मी कारागीर असून जुना कारागीर आहे. या गावात मी जवळजवळ चौदा संडास बांधलेले, स्वच्छ खड्डे केलेले, ग्रामपंचायतीचे बरेच चेंबर काम केलेले. मी स्वतः कारागीर आहे. मी असून मला आता रिटायरमेंट पाहिजे तर रिटायरमेंटला मॅडमने सांगितलं, बांधकाम मॅडमने, बाबा तुमचा फॉर्म भरा, ग्राम सही घ्या. मॅडम मला सही देत नाही, सदस्य आहेत. सरपंचाजवळ मी फोन केला, सरपंचाने त्यांना मेसेज टाकला, तरी त्यांचा मेसेज त्यांनी पाहिला नाही. तर त्यांनी उडा उडा मारण्यात एक कर्मचारी होता आमचा, त्याला फोन करा, त्याला काय सांगितलं काही नाही. तो म्हणे मामा सोमवारी येणार आहे म्हणे. सोमवारचं नाव सांगितलं की मॅडम आम्हाला खरे कारागीर असून सही देत नाही, बाकीचे खोटे कारागीर असून त्यांना लगेच सही देत आहे. हे असे कारभार चालू आहे मॅडमचे. वडगे मॅडम म्हणून आहे ते, त्यांची बदली व्हा, सतत बदली व्हा. सरपंचाचं ऐकू शकत नाही मी. ते माझी मिसेस सदस्य असून मला एवढा त्रास होतो, बाकी लोकांचं काय होत असं? हो, बाकी लोकांची काय हालात? इथली जवळजवळ वीस पंचवीस लोक कारागीर आहे, खरे कारागीर आहे. कोणी बांधकाम, कोणी फिटर आहे, कोणी लाकडी काम करताय, त्यांना पण त्यांचे फॉर्म भरले नाही बिचाऱ्यांचे. त्यांना नेमकं कोणी सल्ला देत नाही, त्यांना कोणी काही माहिती देत नाही. आणि दोन नंबर काम जोरात चालतंय मॅडमचं.
ते सदरचे थांबवा आणि खरा लोकांना न्याय द्यावा, ही माझी विनंती आहे, कळकळी विनंती आहे. ही सगळ्या जगात महाराष्ट्र मुख्यमंत्रीपर्यंत हे जायला पाहिजे आणि ही फसू नाही घेणार. खरे कारागीर माघार होते वंचित, खोटे कारागीर लोकांना भांडे पेट्या मिळत आहेत. माझ्या गावात सगळ्यांना न्याय मिळावा ही माझी नम्र विनंती आहे. सदर चौकशी करण्यात यावा.
हे देत आहे त्याच्याबद्दल
त्याच्यामध्ये ते आता आम्हाला गुप्त चालू आहे कारभार, तो गुप्त कारभार आम्हाला माहीत नाही पडत. तो गुप्त करताय पण आम्हाला असं कळालं बा काही ते कामगार नाही, शेतकरी आहेत, त्यांचे फॉर्म भरले गेलेले.
शेतकऱ्यांची.
हां, त्यांचे फॉर्म भरले गेलेले असं मला कळालं. ते सह्या सह्या दिले ना आम्हाला खरं आम्हाला सह्या आमच्याकडे सगळं प्रमाणपत्र बी डी ओ साहेबांनी, उपमुख्यमंत्री आपल्या याच्या कार्यकारी खान नाशिकचं, यांनी मला गट विकास अधिकारी, उप अधिकारी, मुख्य अधिकाऱ्यांचे मला प्रमाणपत्र भेटलेले. तर हे काम मला शौचालयाचं काम मला प्रमाणपत्र भेटलेले, तर ते मला टाळटाळ करता येईल सतत. हे टाळटाळ काय चालू आहे, कोण काय करतंय काही कळत नाही. हे कशा करता का करतात. मला घरपट्टे भरल्या, घरपट्टे भरून दिलेले आहे, तरीसुद्धा आम्हाला असे त्रास देत आहे मॅडम. काय वैयक्तिक वाद नाही, कधी भांडण नाही, तंटा नाही आमचा. हे काय चालू आहे काय कळून नाही राहिलं आम्हाला. सतत त्रास, खूप त्रास देत आहेत. आम्हाला काही न्याय मिळावा त्याच्याकरता आम्ही तुम्हाला विनंती करू, आमच्या आम्हाला न्याय द्यावा हीच आमची नम्र. बिडो साहेबांना पण अर्ज दिलेले, त्यांनी बी लक्ष द्यावा. बिडो साहेबांनी थोडंसं लक्ष घालवा तिथं, सरपंच साहेबांनी बी लक्ष घालवा तिथं. हे काय कारभार चालू आहे? बॉडीवर राहून बॉडीवर ऐकत नाही मॅडम. काय दैवाळ गावाची काय अवस्था आहे, बाकीचे लोक वंचित होते, यांचे काय व्हावं. लोकांनी मला निवडून दिलेले, माझ्या मिसेसला मला चारशे सत्तेचाळीस मतदान पडलेले. मागं दोन हजार एकमध्ये सरपंच होतो मी, तेव्हाही मला लोकांनी खूप मताने निवडून दिलेले.
माझे नाव सचिन भास्कर गोसाई. मी बी बांधकाम कामगार कलर काम करतोय मी. आम्हाला मॅडमने दोन तीन दिवस असंच केलं की तुम्हाला सही देते असं, म्हणजे सही देतच नव्हते. मालेगाव गेल्यानंतर आम्ही फार उन्हात उभं राहिलो, आम्हाला टाळाटाळाची उत्तर दिली असं. आणि गव्हर्नमेंटने लॉन्च केलं जी आर की ग्रामसेवकला पूर्ण अधिकार आहे की बांधकाम कामगारांना कुठल्याही प्रकारची असं अडचण येऊ दे, ग्रामसेवकला सही करणार अधिकार, तरी ग्रामसेवकने सही दिली नाही आम्हाला. असं प्रत्येक वेळेस चालू आहे, असं न्याय कोण दिला आम्हाला? आता हे प्रकरण डायरेक्ट मुख्यमंत्रीपर्यंत जाणार आहे, आम्ही मुंबईला पण जाणार आहे डायरेक्ट की या ग्रामसेवक ग्रामसेवकची चौकशी करण्यात यावी. कारण आज आम्हाला एवढा त्रास होतो की साधारण माणसाला किती त्रास होईल असं. तर आपल्याला विनंती आहे की आपण ही न्यूज मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचवावी अशी विनंती करतोय.